नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपने दणदणीत विजय मिळवल्यानंतर लातुरातील भाजपच्या कार्यकर्त्यांनी आज मोठ्या जल्लोषात आनंदोत्सव साजरा केला. सर्वप्रथम भाजप कार्यकर्त्यांनी शहरातील गंजगोलाई येथे श्री जगदंबा देवीची आरती केली. यानंतर फटाके फोडून ढोल ताशांच्या गजरात भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जल्लोष करीत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरात ठेका धरत विजयाबद्दल घोषणाबाजी केली.
हा, ते राज्याबरोबर आज गे- दिल्लीचा निकाल लागलेला आहे. दिल्लीमध्ये सत्तावीस वर्षानंतर भारतीय जनता पार्टीची सत्ता आलेली आहे. काय सांगाल, आपण लातूरमध्ये जल्लोष केलेला आहे?
आज एकंदर दिल्ली विधानसभा चा जो निकाल आला तो आम्हा सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी, पदाधिकाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाचा क्षण आहे. भारतीय भारतीय जनता पार्टी को कभी भी हल्के में मत लेने की जुर्रत किसी ने नहीं करनी चाहिए, असं अने अनेक राजनैतिक विश्लेषकांनी मागच्या काळामध्ये सांगितलं होतं. अरविंद केजरीवालांनी या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात केलेला भ्रष्टाचार आणि वारंवार या अहंकाराला बळी पडून भारतीय जनता पक्षाला ललकारलेला आपण गेल्या काही वर्षांपासून बघतोय. आत्ता सुद्धा मला आठवतंय, त्यांनी फक्त भारतीय जनता पार्टीला अहंकाराने ललकारलं नाही तर दिल्लीच्या जनतेचा सुद्धा वारंवार अपमान ते या अहंकारामुळे करत आले आणि आज जनतेने खरी त्यांची जागा त्यांना दाखवून दिलेली आहे. सत्तर पैकी आत्ताच्या क्षणी जवळपास अठ्ठेचाळीस मतदारसंघांचे निकाल हे भारतीय जनता पक्षाच्या बाजूने लागलेले आहेत. त्यामुळे मला अतिशय आनंद होतोय. आदरणीय मोदीजींचं एकंदर विश्वपटलावर असलेली प्रतिमा, विकसित भारताचा संकल्प, जनसामान्यांना सोबत घेऊन जाण्याचा संकल्प याला पुन्हा एकदा दिल्लीच्या जनतेने भरभक्कम असा आशीर्वाद दिलाय. महाराष्ट्रात आपल्या लातूरमध्ये आज या गोष्टीचा आम्हा सगळ्यांना आनंद आहे, एकंदर देशभर हा आनंद आहे. हा विजय ही येणाऱ्या दिल्लीच्या विकासाची नांदी आहे आणि आम्हा सर्वांचा विश्वास द्विगुणित करणारी आहे.
आज खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला विशेष असा आनंद झालेला आहे. आनंद होण्यासारखी परिस्थिती तर संपूर्ण देशामध्ये आहे, पण विशेष आनंद यासाठी की देशाची सत्ता जरी भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असली तर लोकल जे देशाची राजधानी आहे दिल्ली, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार कमी होते आणि यावेळेला सत्तावीस वर्षानंतर दिल्लीच्या लोकांनी, समजदार लोकांनी खऱ्या अर्थानं जो देशाचा विचार करणारा पक्ष आहे, देशातल्या गोरगरीब लोकांचा विचार करणारा पक्ष आहे, अशा पक्षाच्या पाठीमागं ज्या देशामध्ये ज्या पक्षाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी रात्रंदिवस या देशासाठी काम करतायत, अशा नरेंद्रभाई मोदी मोदीजींच्या पाठीमागं आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं दिल्लीची ताकद उभा केली आणि दिल्लीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीला भरभरून यश लोकांनी दिलं, त्याबद्दल संपूर्ण देशामध्ये हा आनंद उत्सव साजरा होतोय. त्याचाच एक भाग म्हणून आज लातूर शहरामध्ये सुद्धा अतिशय उत्साहामध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या आनंद उत्सवामध्ये भाग घेतला आणि लातूर शहरामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण सगळ्या पदाधिकाऱ्यांमध्ये, लोकांमध्ये आहे. याच पद्धतीचा विषय किंवा ह्याच विषय म्हणून आज लातूरची आपली कुलदैवत आई जगदंबेच्या चरणी सर्वांनी येऊन आरती करून सर्वांना प्रसाद म्हणजे पेढे वाटून हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. त्याचाच हा एक भाग होता.